इथं ज्ञानोबाराय सांगतात, भगवंत सांगतात ज्ञानी भक्त माझे चैतन्य आहे, ज्ञानी भक्त माझा आत्मा आहे, मला भक्ताशिवाय काही आवडत नाही. हो, नवे नवे पत्नी लक्ष्मी पायाजवळ ठेवली, पुत्र ब्रह्मदेव नाभीजवळ ठेवले, भक्त ब्राह्मण छातीजवळ ठेवले, परंतु भक्ताच्या चपला डोक्यावर वाहिल्या. सत्यभामा दान करी हुजूर नाही अंगीकारे, सेवकाच्या शरीर धरून चाले पादुका. एवढे भक्त देवाला आवडतात, भक्ताशिवाय काही आवडत नाही. पण कोणते भक्त कोणते भक्त देवा देवाला आवडतात? अभंग मग जे देहावर उदास आहेत ना त्यांना भक्त म्हणावं असं तुकोबाराय सांगतात. परत तुकोबाराय सांगतात की कोणाला भक्त म्हणावं? गेले आशापाश निवारणे. ज्यांच्या आशापाशाचं निवारण झालं ना त्यांना भक्त म्हणावं असं तुकोबाराय सांगतात. सांगितले रामायणामध्ये सात पाश सांगितलेले आहेत. काळपाश, कर्मपाश, धर्मपाश, ब्रह्मपाश, मायापाश, मोहपाश, जन्मपाश सातवा, भ्रांती माझी सप्तपाश, अहमदारा पुत्रपाश, स्वजन ग्रहद्रव्यपाश, आशापाश सातवा. सात पाश सांगितलेले आहेत रामायणामध्ये. हो, मग इथं तुकोबाराय सांगतात की ज्यांच्या आशापाशाचं निवारण झालं ना त्यांना भक्त म्हणावं. मग कोणाच्या आशापाशाचं निवारण झालं? आशा ही कोणालाही सुटली नाही, स्वतः भगवंतालाही आशा सुटली नाही. मग तुमची आमची कथा काय? आशा उपजली अनंतासी, नीच वामनत्वाले त्यासी, आशेने दीन केले दिवासी, कथा काय सीतरांची. आशा उपजली अनंतासी, स्वतः भगवंतालाही आशा सुटली, म्हणून बटू वामनाचं रूप घेऊन बळीराजाच्या दारामध्ये दान मागण्यासाठी गेले. भगवंत गेलेले आहेत बळीराजाच्या दारामध्ये दान मागण्यासाठी. आणि गेल्याबरोबर बळीराजा बसले होते, बळीराजाची मुलगी बाजूला बसली होती रत्नमाला नावाची. भगवंत गेलेले आहेत बटू वामनाचं रूप घेऊन. गेल्याबरोबर त्या मुलीच्या मनामध्ये आलं, असलं मूल जर आपल्या पोटी जन्माला आलं असतं ना, नाहूधू घातलं असतं, भरपूर खाऊ घातलं असतं, अंगावर खेळवलं असतं, स्तनामध्ये पाजलं असतं, असं त्या मुलीच्या मनामध्ये आलं. भगवंत गेलेले आहेत, बळीराजा बसले होते. बळीराजा म्हटले, भगवंता काय पाहिजे? शेंडा पाहिजे की बुडखा पाहिजे? पण भगवंत हुशार होते. भगवंत म्हणाले, बळीराजा मला शेंडा पाहिजे. बळीराजाही हुशार होते आणि दानशूरही होते. बळीराजा म्हणतात, ठीक आहे भगवंता, शेंडा पाहिजे ना, ठीक आहे. मग बळीराजाने काय केलं, त्या वर्षी बळीराजाने भुईमुग पेरला. भुईमुग पेरल्याबरोबर शेंडा भगवंताला दिला आणि भुईमुग आपल्याला घेतला. एवढा बळीराजा हुशार होता. पुन्हा त्या बळीराजाच्या दारामध्ये दान मागण्यासाठी गेले. म्हटले आता काय पाहिजे, शेंडा की बुडखा? म्हटले मला आता बुडखा पाहिजे. पण बळीराजा हुशार होते. त्या वर्षी बळीराजाने गहू पेरला. गहू पेरल्याबरोबर बुडखा भगवंताला दिला, वरचा गहू आपल्याला घेतला. पुन्हा त्या बळीराजाच्या दारामध्ये दान मागण्यासाठी गेले. म्हटले आता काय पाहिजे, शेंडा की बुडखा? म्हटले आता शेंडाही पाहिजे आणि बुडखाही पाहिजे. पण बळीराजा हुशार होते. त्या वर्षी बळीराजाने मका पेरली. मका पेरल्याबरोबर शेंडाही भगवंताला दिला, बुडकाही भगवंताला दिला, मधलं कणीस आपल्याला घेतलं. एवढा बळीराजा हुशार होता. त्या बळीराजाच्या दारामध्ये भगवंत दान मागण्यासाठी गेले. कारण का, आशा सुटली. गेल्याबरोबर म्हटले आता काय पाहिजे, भगवंत म्हणाले आता त्रिपाद भूमिदान पाहिजे. म्हटले दिली त्रिपाद भूमिदान. भगवंताच्या दोनच पावलामध्ये स्वर्गलोक, मृत्यूलोक, पाताळलोक झालं. तेव्हा भगवंत म्हणतात बळीराजा तिसरं पाऊल कुठे ठेवू? म्हटले ठेवा माझ्या मस्तकावर. बळीराजाच्या मस्तकावर तिसरं पाऊल ठेवलं आणि बळीराजाला पाताळामध्ये घातलं. बळीराजाला पाताळामध्ये घातल्याबरोबर बळीराजाची मुलगी बाजूला बसली होती ना, तिच्या मनामध्ये पहिल्यांदा आलं होतं असं मूल जर आपल्या पोटी जन्माला आलं असतं, न्हाऊ घातलं असतं, अंगावर खेळवलं असतं, स्तनामध्ये पाजलं असतं. त्याच मुलीच्या मनामध्ये आलं असलं मूल जर आपल्या पोटी जन्माला आलं असतं ना, आपल्या बापाच्या मस्तकावर पाय ठेवून बापाला पाताळामध्ये घालणार, तर लागली स्तनामध्ये विष भरून त्या मुलाला पाजलं असतं. भगवंतच ते. भगवंताला लगेच कळालं कळालं. भगवंत म्हणाले मुली तुझी इच्छा या जन्मामध्ये पूर्ण करणार नाही, तीच इच्छा तुझी पुढच्या जन्मामध्ये पूर्ण करीन. तीच इच्छा बळीराजाच्या मुलीची पुढच्या जन्मामध्ये पूर्ण करण्यासाठी भगवंताला श्रीकृष्ण अवतार धारण करावा लागला. तेच भगवंत श्रीकृष्ण अवतारामध्ये तीच बळीराजाची मुलगी पुढे पुतना मावशी स्तनामध्ये विष भरून पाजण्यासाठी आली. परंतु काय केलं, सायुज्यता मुक्ती देणे सिरया. एवढा भगवंत उदार आहे की सायुज्यता मुक्ती प्राप्त करून दिली त्या मुलीला. एवढा भगवंत उदार आहे, परंतु भगवंताला या आशा सुटली आणि बळीराजाच्या दारामध्ये दान मागण्यासाठी जावं लागलं. हो, बळीराजाला पाताळामध्ये घातलेला आहे. पाताळामध्ये घातल्याबरोबर बळीराजाची आई आली धावत धावत तिकडून. आल्याबरोबर भगवंताने पाहिलं बळीराजाच्या आईला. भगवंत थरथर थरथर कापत आहे. बळीराजाची आई आली धावत धावत. का कापत होते भगवंत? म्हटले आता आपण तिच्या मुलाला पाताळामध्ये घातलेला आहे आणि ही पतिव्रता स्त्री आहे, आता ती आपल्याला काहीतरी शाप देणार आणि तो शाप खरा ठरणार, म्हणून तो भगवंत थरथर थरथर कापत आहे. कापत असताना बळीराजाची आई आली धावत धावत, पाहिलं भगवंताकडे. म्हटले भगवंता अरे भीतोस काय, तुला शाप देण्यासाठी आले नाही भगवंता, तुला एकच सांगण्यासाठी आले, ते म्हणजे भली हुई सती नहीं गई पती विरोजन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया प्रभु पसारे हात. देवा मी तुला एकच सांगण्यासाठी आले, ते म्हणजे भली हुई सती नहीं गई पती विरोजन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया प्रभु पसारे हात. देवा माझे पती विरोजन राजे पूर्वी मृत झाले आणि मृत झाल्याबरोबर पूर्वी असा प्रकार होता, त्यांच्याबरोबर सती जावं लागत असे, परंतु भगवंता माझ्या पोटामध्ये हा बळीचा गर्भ वाढत होता देव, तेव्हा देवा मला लोकांनी सती जाऊ दिलं नाही, त्याचंच फळ मला आज मिळालं की ऐसा पुत्र पैदा किया प्रभू पसारे हा. देवा त्याचंच फळ आज मला मिळालं की ब्रह्मांडाचा चालक असणारा, विश्वाचा चालक असणारा त्या भगवंताने सुद्धा माझ्या पुत्रापुढे हात पसरावा. देवा आज मी धन्य झाले. विठ्ठल विठ्ठल.